मी विकास दिनकर शिंदे शिवसेना प्रमुख वाई तालुका खऱ्या अर्थाने नुकत्याच झालेल्या नगरपालिकानी निवडणुकीत या ठिकाणी अर्ज माघारी घेतला म्हणून त्या ठिकाणी पक्षातून माझी हकलपट्टी केली असा काल मेसेज या ठिकाणी जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांच्याकडनं व्हायरल करताना मला त्या ठिकाणी पाहायला मिळाला त्या ठिकाणी पक्षाचं जे काय पत्र आहे प्रसिद्धीपत्र यामध्ये माझं तात्पुरतं निलंबन असं या ठिकाणी दिसत आहे मात्र माझं निलंबन का आणि कशासाठी केलं मला हे काही समजलं नाही कारण या ठिकाणी बोलले गेलेले की जे माझे बंधू आहेत त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने नगरपालिकेला के सामोरं जाताना मी अटक करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी आ, उमेदवारी घेतली असं त्या ठिकाणी म्हणणं आहे पण माझं म्हणणं सांगणे की आदरणीय साहेबांनी गेले अठ्ठेचाळीस तास अगोदरच फक्त मला सांगितलं की आपण या ठिकाणी शिवसेना पक्षाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी लढायचं आहे आणि साहेबांच्या शब्दाला मान देऊन खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मी फॉर्म भरलेला आहे मला आठवते की मागील तीन वर्षामध्ये मी या ठिकाणी शिवसेना पक्षात काम करत असताना किंवा आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील आमचे नेते आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब असतील सचिव पक्षाचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील आणि आमच्या सातारा जिल्ह्याचे प्रभावशाली आणि खऱ्या अर्थाने पालकमंत्री आदनीय शंभराव देसाहेब असतील की यांच्याकडे प्रभावित होऊन शिवसेना पक्षात तीन वर्षापूर्वी प्रामाणिकपणे मी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि आज गेले तीन वर्षामध्ये मी माझ्या कामाचा आढावा पाहूनच त्या ठिकाणी आदरणीय साहेबांनी मला खऱ्या अर्थाने उपचित पद दिलं मात्र गेलेले एक वर्षापासून मी पाहत आहे की सातत्याने सातारा जिल्ह्याचे नवीन जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांच्याकडून सातत्याने माझा जिल्ह्यामध्ये वाढता प्रभाव हा पाहता त्यांच्याकडून मला कुठंतरी सारखा मला त्रास देणे हे त्यांच्याकडून सातत्याने चालू आहे माझ्याबरोबर असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना त्यांना पक्षाचे आम्हीच दाखवून वरच्या पदांचे आम्हीच दाखवून त्या ठिकाणी सातत्याने माझ्याविषयी षडयंत्र केलेले आहे काही महिन्यापूर्वीच माझ्या विरोधात माझ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जन्मच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी माझ्याविरुद्ध बातमी छापून आणली होती सातत्याने आदरणीय साहेबांनी माझी पंधरा ऑक्टोबर रोजी माहिती त्या ठिकाणी साहेबांनी सातारा जिल्ह्यावरती जो काही मेळावा झाला त्यात एकशे पाच शाखा आणि शाखा प्रमुख केल्याबद्दल आता साहेबांनी माझी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सत्कार केला होता जवळ शिवसेनेच्या पस्तीस शाखा भागामध्ये आहेत त्या युवसेना पस्तीस शिवसेना पस्तीस महिला आघाडी पस्तीस जवळ एकशे पाच शाखा प्रमुखांना घेऊन त्या ठिकाणी मी कार्यरत करत आहे याच्या अगोदर मला फक्त ग्रामीणचंच काम केलं होतं आता नव्याने मला संधी परत शहर आणि संपूर्ण मतदारसंघाची दिली होती मात्र पुन्हा एकदा माझ्यावरती कुरबुडी करून साहेबांनी मला जे काय पत्र दिलं होतं त्या पत्राच्या विरोधात पुन्हा जाऊन या ठिकाणी जिल्हाप्रमुखांनी माझी परत फक्त तालुक्यावरती उपजिल्हाप्रमुख म्हणजेच महाराष्ट्रात एकमेव उदाहरण असेल की तालुक्याला उपजिल्हाप्रमुख जिल्ह्यावरती प्रमुख होता ठीक आहे मला साहेबांनी विधानसभेचं विधानासह उप प्रमुख पद दिलं होतं मात्र यांनी पुन्हा एकदा जाऊन शिने आठ तारखेला उपजिल्हाप्रमुखचं पद आणलं म्हणजे सातत्याने कुठंतरी माझा तालुक्यातला किंवा जिल्ह्यावरती असणारा शिवसेनेचा प्रभाव किंवा माझ्या कुटुंबाला असणारा वारसा त्यातून माझा जनतेची असलेली नाळ युवकांशी असणारं प्राबल्य किंवा युवा युवकांना म्हणून रोजगार असू काय असू त्यामुळे ताकद यायचं काम करून प्रेरित असल्यामुळं जनतेमध्ये सातत्याने माझ्या कुटुंबाने आम्ही आमचे सर्व पदाधिकारी आम्ही खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी काम करत आहोत आज शिवसेना पक्षाचे पूर्वीचे इतिहासने पदाधिकारी सर्व शिवसेना सोडून गेल्यानंतर सुद्धा या ठिकाणी नव्याने शिवसेना उभं करण्यामध्ये मी आणि माझ्या सहकार्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि अशा असताना या ठिकाणी फक्त त्या जिल्हा प्रमुखाच्या सांगण्यावरून सातत्याने मला ठिकाणी डावलं जात आहे माझी जी, जी काय के निलंबन केलं याचं सातत्याने आपण पाहिलं असेल की काल जिल्हा प्रमुखांनी स्वतःच म्हणजे जर इलेक्शन चालू आहे आणि इलेक्शन सुरू असताना अशी निलंबन होणे किंवा आपल्या मतावर परिणाम करून घेणे किंवा आपल्या पदाधिकाऱ्यांची मत घालवणे हे खऱ्या अर्थानं पक्षाचं खूप मोठं नुकसान आहे मात्र अति तातडीनं अर्ज माघारी घेतला त्याच दिवशी सकाळी साडेनऊ वाजता दुसऱ्या दिवशी साडेनऊ वाजता पत्र येतं म्हणजे आदल्या दिवशी हे पत्र तयार करून त्या ठिकाणी कुरबुडी करायचं काम ठिकाणी केलेलं जर जिल्हा प्रमुखांना पक्षांनी जबाबदारी दिली होती की इथले काही निर्णय ते तुम्ही घ्या खऱ्या अर्थाने शेवटच्या क्षणाला मला सांगण्यात आलं गेले एक महिन्यापासून जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी चाचणी करत असताना मला कुठेही विश्वासात त्यांनी कधी घेतलं नाही आणि विश्वास न घेता शेवट अठ्ठेचाळीस असं त्यांना उमेदवार न मिळाल्यामुळं त्यांनी तुमच्याच बंधूंना उमेदवारी द्या माझा कुठलाही हट्टास माझ्या बंधूंना उमेदवारीसाठी नव्हता त्यांच्याकडून समोरूनच मला या ठिकाणी जे आमचे शरद कणसे साहेब असतील की त्यांच्याकडून मला फोन आला की आदरणीय साहेबांनी तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी घ्यायला सांगितलेली आहे जवळजवळ अठ्ठेचाळीस कॉल या ठिकाणी आलेले जा आहेत आणि ज्याशिवाय अर्ज माघारी घेतला त्या दिवशी पण जवळजवळ पंचवीस ते तीस कॉल माझे त्या ठिकाणी त्यांना झालेले आहेत एकवीस नोव्हेंबरला अर्ज जवळ घेताना माघारी मी असे आणि कॉल त्यांना झालेले आहेत शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना झालेले आहेत शंभरवाल देसाई पीएन कोणत्या ठिकाणी फोन केलेला आहे पण मला कुठल्याही त्या ठिकाणी प्रभावी किंवा ज्याप्रमाणे पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीमागे ताकदीनं राहून त्यांना पुढची भूमिका समजून सांगण्यासाठी करावं लागतं असे कुठले प्रयत्न त्या ठिकाणी दिसले नाही आणि थोडंसं मला मिसगाईड केलेलं आहे या मिसगाईडमध्ये मी थोडंसं पक्षाचं नुकसान मी अर्ज मागे काढल्यामुळे झालेलं आहे मी कबूल करतो पण पक्षाने ज्यांच्याकडे जबाबदारी दिली जर सक्षमपणे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जबाबदारी पेलू शकत नसतील किंवा ज्यांनी कोरेगावच्या विधानसभेमध्ये खऱ्या अर्थाने तिथल्या स्थानिक शिवसेनेच्या आमदाराच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक वर्षपूर्वी कुरकुडीचं राजकारण वीस गावात आदरणीय महिश्रीची बांधणी केली होती त्याच युवासेनेचे जिल्हा प्रमुख पद त्यांच्याकडे होतं रणजितसिंह भोसलेकडं मग त्यावेळेस त्यांची अकलपट्टीची कारवाई पक्षाने का, के का नाही केली आजच्या घडीमध्ये पण आज महाबळेश्वर पाहिलं कुठं पाहिलं की अनेक शिवसेनेक त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांनी अर्ज मागे घेतले त्यांचे तर कुठे निलंबन झालेलं नाही मात्र माझ्यावरती झालेली निलंबनाची कारवाई ही कुठेतरी व्यक्ती दोषपुटी किंवा माझा शिवसेनेचा वाढता प्रभाव झाली असं मला वाटतं माझा हात जोडून या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील किंवा शिवसेना पक्षवाढीसाठी सातत्याने मला ज्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवला असे नामदार साताऱ्याचे पालकमंत्री ना मंत्री शंभूराव देसाहेब असतील की त्यांनी ह्या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष देऊन त्यांनी खरी जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये पाहावी आणि माझ्यासारख्या शिवसैनिकाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांनी न्याय द्यावा नाहीतर येणाऱ्या ना पुढच्या याला खऱ्या अर्थाने पक्षाच्या नुकसान नुकसानीला हे सातारा जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सिंह भोसले हेच जबाबदार राहतील असं मला या ठिकाणी सांगितलं सा। जे आता त्यांनी लावला त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार नाही मला कारवाई करायचं नाही कारण मी एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेना पक्षाचा प्रेमी आहे आणि मी कट्टर हिंदुत्ववादी पहिल्यापासून आहे माझा इतिहास पाहिला तर मी जरी उदहनराज्य मुस्लिमवर काम केलं सगळ्या पक्षात काम केलं माझा इतिहास असं की मी ज्या पक्षावर राहतो तिथे मी एक निष्ठा आहे जे जेव्हा उठवले जातात कुठल्या प्रकारचं आर्थिक सेटलमेंट का काय केलंय का असं कुठलं सेटलमेंट केलं असतं तर मला वाटतं कुठला असा पक्ष नाही की सेटलमेंट केल्यावर त्याला मोकळा सोडतो तो कुठेतरी तुमचा पाठिंबा कुठतरी घेतोच आणि मला वाटत नाही की कुठल्याही चार पाच दिवसामध्ये मी कुठल्या पक्षाला पाठिंबा दिलाय असं कुठेही प्रसिद्धी माध्यमातून किंवा लोकांच्यातून आले की त्या ठिकाणी मी कुठे पाठिंबा दर्शवलं नाही तुमची भूमिका जे पक्षाचे उमेदवार अर्ज काढलेला नाही त्यांचा प्रचार करणे हीच माझी भूमिका राहील त्यांचं पाठबळ किती आहे त्यांची ताकद किती आहे त्यापेक्षा पक्षाची जबाबदारी अजून मायकड आहे ते मी पक्षाची अजून एक निष्ठ आहे त्यामुळे त्यांच्या प्रचारामध्ये मी त्या ठिकाणी सामील होऊन त्यांचा प्रचार या ठिकाणी मी करणार आहे आणि माझी पुढची भूमिका अशी राहील की आदरणीय साहेबांना इलेक्शनच्या गडबडीतून भेटायचं पालकमंत्री बहोदय साहेबांना भेटायचं डॉक्टर एकनाथ शिंदे डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब बसले की त्यांनाही भेटायचं आणि खऱ्या अर्थाने घटलेला प्रकार त्यांच्या कानाव घालून मग जो काही निर्णय तो पुढचा निर्णय मग आम्ही आमचे सर्व सहकारी माझे एक सभा शाखा प्रमुख यांना विचारून मग आम्ही नंतर घेऊ अन्ना तुम्ही मग अशी म्हणणार आहे की जिल्हा आहे माझी होते आताचे तुम्हाला टार्गेट करतात का हा टार्गेटच करतात मागील बारा वर्ष त्याच्याकडे ते म्हणतात की मी अनेक वर्षापासून शिवसेने युवासेनेचं पद बघतोय आजपर्यंत युवसेना जिल्ह्यामध्ये वाढली का नाही म्हणजे मागील ती जे साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी तीन वर्षापूर्वी प्रवेश केला तेव्हा पण तुम्ही युवासेनेचे जिल्हा प्रमुख होता त्यावेळी तुमच्या विचार दिली मग तीन वर्षामध्ये साताऱ्या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षाचे किंवा युवासेनेचे मेळावे किती झाले कुठला भरीव असा मेळावा झाला कुठंतरी एक छोटंसं आंदोलन केलं कुठंतरी दुसऱ्याच्या कार्यक्रमात जाऊन त्या ठिकाणी रील्स बनवले फोटो काढले म्हणजे पक्षप्रचार होत नसतो स्थानिक कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्यांना स्थानिक त्या ठिकाणी जाऊन पक्ष कसा वाढेल हे जनतेमध्ये जाऊन पक्ष वाढवायचा असतो कुठेतरी एसीच्या ऑफिस मध्ये बसून त्या ठिकाणी चालत नाही त्याच्या मनापासून खऱ्या अर्थाने जनतेची नाळ तुमची असली पाहिजे